बुलढाण्यातील प्रशासकीय इमारतीमध्ये घाणीचे साम्राज्य, तात्काळ उपाययोजना करा अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलनाचा इशारा. बुलढाणा हे जिल्ह्याचे मुख्यालय असून बसस्टँडच्या बाजूला असलेल्या प्रशासकीय इमारतीमध्ये बहुतांश विभागाचे शासकीय कार्यालय आहेत. यासाठी जिल्हाभरातून अनेक अभ्यंगत आपल्या कामानिमित्त येत असतात. मात्र याच प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून पावसामुळे अक्षरशः या परिसराला तलावाचे स्वरूप आलेले आहे. त्यामुळे जिल्हाभरातून आलेल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाले असून तात्काळ या संदर्भात उपाययोजना कराव्या, अन्यथा याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्याला याच डबक्यात बसवणार असल्याचा इशारा मनसेचे नेते अमोल रिंढे यांनी दिला आहे. शासनाने लाखो रुपयांचा खर्च करूनही प्रशासकीय इमारत बांधली आहे, परंतु या इमारतीची देखभाल व दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे वेळच नसल्याचे यावरून दिसून येते. गेल्या अनेक वर्षांपासून या इमारतीची दुरुस्ती झाली नाही, तर इमारतीसमोर असलेल्या प्रशस्त अशा पटांगणाचीही देखभाल होत नसल्याने परिसरात 12ही महिने मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. या प्रकारामुळे मनसे आक्रमक झाली असून याबाबत तात्काळ उपाययोजना न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलनाचा इशारा मनसे नेते अमोल रिंढे यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यामधील प्रशासकीय बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये शासकीय प्रशासकीय या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये बहुतांश कार्यालय, या कार्यालयामध्ये कुठल्याही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे आणि आपण बघत असाल की या ठिकाणी असं पाणी साचलेलं आहे. याच्यापासून नागरिकांना, हजारो नागरिक या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी येतात. या नागरिकांना धोक्याची घंटा निर्माण होऊ शकते. या ऑफिसचा ज्या ज्या अधिकाऱ्याकडे मेंटेनन्स असेल त्या अधिकाऱ्यांनी तात्काळमध्ये 8 दिवसाच्या आतमध्ये याच्यावर उपाययोजना करावी, अन्यथा मनसेच्या वतीनं आम्ही त्या अधिकाऱ्याला या तलावामध्ये आणून बसू.